हं. बरोबर.
मला सांगा ना, आता आपण बघतोय ना, मला इथे बोरिवलीला 35 वर्ष आली, मी रिक्षा चालवतोय. आपल्या छोट्या माणसाने कुठे जायचं? ना तळ्यात उडी मारू शकत, ना मळ्यात उडी मारू शकत. त्याला मारायचंच आहे. आम्हाला यायचं आहे, किक मारायची आणि भीक मागायची आहे. आम्ही रिक्षावाले आहे त्या हिशोबाने. इथे तुम्ही बोल करताय ते अतिउत्तम, पण प्रत्येकाने ह्या विषयावर जर ठाम राहिलं ना, तर कुठेतरी तो मार्ग तरी जाऊ शकतो. इथे एकमेव माणूस कुणाला जरी आपण मोठा करतो, समजा आज तुम्ही नेते आहे आमचे, तुम्हाला आम्ही सहकार्य केलं, तुम्ही उद्या सकाळी शाखा प्रमुख झालात, नगरसेवक झालात, मग तुम्ही मोठा पक्ष बघणार, मला पुढचं पद बेस्ट समितीचा अध्यक्ष कोण करणार, स्थायी समितीचा अध्यक्ष कोण करणार?
बरोबर. हेच चाललंय सध्या महाराष्ट्रात.
मग तुम्ही तिकडे उडी मारला, आम्ही आपलं एकमेकाची तोंड बघत राहायचं. अरे आमचा नेता तिकडे गेला, आता आम्ही कुठल्या पक्षात जायचं? आमची भांड हा आमच्यामध्ये
मग याला जबाबदार कोण आहे तुमच्या मते? हे थांबलं पाहिजे किंवा याला जबाबदार कोण आहे?
हे सगळं याला जाब विचारणार कोण म्हणजे?
हे नेत्यांना जाब विचारणार कोण? आपले ते नोकर आहेत का मालक आहे? का आपण नोकर आहे का मालक आहोत?
नाही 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 साहेब, एक पहिली जुनी म्हण तुम्हाला माहिती असेल, गाव करेल ते राव करू शकत नाही.
बरोबर.
रावाला मोठा कोणी केलेला असतो, नेत्याला मोठा कोणी केलेला असतो? आपण पब्लिकने केलेला असतो.
पब्लिक.
पब्लिक मेन आहे.
बरोबर.
पब्लिक जर एकत्र येईल ना, तर हे नेते काय, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री काय, पंतप्रधान पण काय करू शकत नाही.
एकदम 100% खरं आहे. पण हे एकत्र येण्यासाठी कसं येणार आहे? काय करावं लागेल त्यासाठी?
एकत्र येण्यासाठी आताच्या सरकार किंवा गव्हर्नमेंट.